ताईच्या पुढच्या शिक्षणाचा खर्च आपल्याला नाही परवडणार.
होय, पिंट्याच्या शिक्षणाचा खर्चही खूप होतोय.
आपण तिच्या ऍडमिशनचा विचार सोडून देऊ. आपल्याला परवडणारा एखादा कोर्स पाहूयात.
आई बाबा, माझ्या शिक्षणाच्या खर्चाचा विचार आता करू नका. या वर्षीपासून सगळ्या मुलींच्या शिक्षणाचा खर्च महायुती सरकार करणार आहे. मी स्वतःच्या पायावर उभं राहणारच. हे तर आपलं महायुतीचं सरकार आहे.
हे तर आपलं महायुतीचं सरकार आहे.
महायुती सरकारनं राज्यातल्या सर्व मुलींसाठी शिक्षण मोफत केलंय. आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थितीमुळे उच्च शिक्षणापासून कोणतीही मुलगी वंचित राहणार नाही. महायुती सरकार देणार सर्व मुलींना शिक्षणाची समान संधी. मोफत उच्च शिक्षण योजनेचा लाभ घेताना काही अडचण आल्यास हेल्पलाईन नंबर शून्य सात नऊ सहा एक तीन चार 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 शून्य शून्य सात नऊ सहा एक तीन चार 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 एक वर संपर्क करा किंवा helpdesk dot Maharashtra C E T dot O R G या वेबसाईटला भेट द्या.